नमस्ते मी विराज भारतर हे माझे मित्र गोविंदराव चंदे यांनी तालुक्याला का मग आशेवरून साहेब आम्ही तिघे आणि तालुक्यातील काय म्हणजे मित्रमंडळी या ठिकाणी ते पित्ता पुत्रांनी तालुक्यामध्ये केलेल्या जमिनीच्या संदर्भाबाजून या ठिकाणी उपस्थित चालू केलं पंधरा ऑगस्टपासून चालू केलेलं आहे त्यासंदर्भात आम्ही या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात त्यांनी केलेल्या नियमित कामाची या ठिकाणी माहिती देते प्रथम या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू इषे बाडगर धरण या परिसरामध्ये भाडगर धरणाच्या ज्या महानिर्मिती प्रकल्पासाठी हायड आट, हायड्रो प्रोजेक्टसाठी कॉलनी जी उभी केली होती त्या ठिकाणी तोटे थोटेंनी शा या शासनाच्या जमिनीवरती अनधिकृत या ठिकाणी बसून अतिक्रमण करून नंतर त्यांच्या संस्थेचं राजगर ज्ञानपीठाचं या ठिकाणी माय विद्यालय त्यांनी चालू केलेलं आहे एकोणीसशे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून या ठिकाणी त्यांनी या विद्यालय चालू आहे ही सदर जमीन पाटबंधन खात्याची असताना कोणतेही ती परमिशन नाही घेत त्या ठिकाणी त्यांनी आणि अधिक त्या शास्त्राची परमिशन नसताना त्या ठिकाणी शाळा चालवत आहे हा एक मुद्दा झाला त्यानंतर संगमनेर गावातील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी भवानी ब्रिक अँड टाईल्स कंपनी व्यवसाय चालू केला व्यवसाय कृषी औद्योगिक संस्था कृषी औद्योगिक परिषद या नावाने चालू केला त्यासाठी आमच्या गावची संगण गावची जमीन त्यांनी जी जम जमीन गावच्या मालकीची पुरण या नाव या संदर्भामध्ये होती ती जमीन त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केली प्रत्यक्षात ती खरेदी जरी रेकॉर्ड नसला तरी कोणत्याही प्रकारचा मोबदला त्यांनी केलेला नाही फक्त डायरेक्ट त्यांनी कागद करून घेतला आणि खरेदी व्यवहार केलेला आहे असा तो व्यवसाय काही कालावधीत बंद पडला सर्व सर्वसामान्यपणे कोणताही व्यवसाय बंद पडल्यानंतर ती जमीन मुळात मूळ लोकांना ग्रामस्थांना किंवा शेतकऱ्यांना ती दिली जाते साहेबांनी ती जमीन लोकांना न देता त्यांच्या राजगण ज्ञानपीठ संस्थेसाठी त्या ठिकाणी असलेल्या त्या कारखान्याच्या सभासदांच्या संचालकांचा कोणत्याही प्रकारचा ठराव न घेता परस्पर शासनाच्या दरबारी त्यांनी ती जमीन स्वतःच्या संस्थेच्या नावाने घेतली ती जमीन त्यांनी आम्हाला परत करणं गरजेवर त्यांनी केलेलं आहे तसंच त्याच ठिकाणी असलेलं जे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे नेकलेस पॉईंट हा त्याच त्याच ठिकाणी होतो नेकलेस पॉईंट हा पोर तालुक्यातील पर्यटनाचं एक महत्वाचं केंद्र म्हणून करण्यात आहे ती जागा सुद्धा ती त्या गावची आमच्या शेतात अत्यंत काही संबंध नाही तीस तीस ज्या सुद्धा त्यांनी आता कन्फर्म केलेलं आहे आणि ती जागा त्यांनी बळपवलेली आहे ही पर्यटनासाठी करणं अत्यंत गरजेचं आहे चौथा मुद्दा बोर येथील कुक्कुटपादन संस्था आहे ती ज्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या लोकांच्याकडून खरेदी करून घेतली आहे खरेदी खरेदीच करून चौदा एकर जागेमध्ये त्यांनी त्यांचं महाविद्यालय त्यांचं शिक्षण संपूर्ण उभं आहे अनेक वेळा त्या लोकांनी विरोध केला आज ताई त्यांना त्यांनी कुठल्या प्रकारची दाद दिली नाही ती जागा सुद्धा त्या लोकांना कुक्कुटपालनच्या लोकांना परत मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत दुसरी गोष्ट रायरेश्वरची जी ऐतिहासिक जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्व स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्या अश अशी जागा सुद्धा त्यांना बोरली नाही ती ज्या ठिकाणी स्वराज्य रायगडच्या मंदिर आहे परिसर आहे अशी चौदा एकर साडे चौदा एकर जागा त्यांनी स्वतःच्या संस्थेच्या नावाने करून घेतलेले ही जागा परत मिळवण्यासाठी या परिसरातून दोन उपोषण आंदोलन केलेलं आहे यानंतर ती निगडी राम संदर्भात आमचे मित्र राजगड निकसाठी जी जागा आता हे अपन केलेले आहे त्या जागेमध्ये गट नंबर दोनशे सदतीसमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली मुस्लिमांची दफन होईल आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली दलितांसाठी जी गावठाण विस्तार योजना शासन मान्य जिल्हाधिकारी मंजुरीची असताना त्या जागेचं डिमार्केशन झालेलं असताना मोजणी झालेली असताना तिचे प्लॉट पाडलेले असताना तिचे लेवलिंग केलेली असताना त्या जागेचा लाभ आज दिनांक अखेर दलितांस मिळून दिलेला नाही त्यासाठी महसूलचे अधिकारी तत्कालीन श्री राम चोबे रा राम चोबे नंतर गा तलाठी आणि खोटे जबाब देणारे रशीद उस्मान शेख यांनी व या प्रकारासाठी मदत करणारे वर्षा शिंगण तत्कालीन तहसीलदार आणि नवल किशोर राम यांनी खोटे प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्रे सादर केलेले आहे दुसरा प्रश्न असा आहे गट नंबर दोनशे सदतीसमध्ये ज्यावेळी राजगड जनपीठसाठी जागा मंजूर के करून घेतली त्यावेळेस धांगोळी माध्यमिक विद्यालयासाठी जागा मूळ मागणी होती ती जागा ती जागा मंजूर असताना त्या जागेत आज दिनाका रोजी पट्यावधी रुपये खर्च केलेले त्या जागेवरती केलेले असताना तिथं आज रोजी माध्यमिक शाळा दिसून येत नाही माध्यमिक शाळा कार्यान्वित नाही आहे दुसरं असं याच व्यक्तींनी मौजिक केंद्र आणि धांगोडी आदी जिल्हा पुनर्वसन पुनर्वसन अधिकारी यांची परवानगी न घेता त्यात एकोणतीस बेकायदेशीर खरेदी खाते केलेली आहे यासाठी डा त्यासाठी बेकायदेशीर डांबरी रस्ते डांबरी रस्ते केलेले आणि डांबरी रस्ते कनेक्ट होण्यासाठी मग पुणे सातारा महामार्गावरती हे धांगवडे हद्दीत धांगोळी हद्दी रान धांगोडी हद्दीत राजगड कारखाना नसताना तो निगड्या हद्दीत असताना खोटी पत्र देऊन तो मंजूर करून मंजूर करून घेऊन दांगवडी हद्दी हद्दी उड्डाण पुलाचे बांधकाम करून ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची गैरसोय केलेली आहे तसेच मौजे आंबेघर येथील खडेकर प्रेशर मशीन जी आहे उभी केलेली आहे ती जागा त्या जागेची झालेली मोजणी त्यावर झालेले ऑब्जेक्शन ते ऑब्जेक्शन क्लिअर कर न करता ग्रामस्थांची ग्रामसभा ग्राम, ग्राम मीटिंग न घेता सगळे काय बेकायदेशीर उद्योग केलेले आहे त्यासाठी सहकार्य करणारे तत्कालीन तहसीलदार श्री सचिन पाटील सो आणि तत्कालीन प्राण हे सो यांनी सहकार्य केलेले असे या दोघांचे फार मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आहे आणि ते आम्ही ते आम्ही आणण्यासाठी हे उपोषण चालू केलेलं आहे मी यानंतर पुढे सांगतो की गांधी दिल्लीचा योजना व मुस्लिम लोकभूमीची जागा जिल्हा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केली होती अशी ती जागा तीस वर्षापूर्वी नोंदूक केली असताना तीस वर्षापासून या लोकांना ती जागा वाटप केली नाही त्या जागेचं अजूनही कोणत्याही प्रकारची पुढे कार्यवाही या थोपटेंच्यामुळे झाली नाही अशा प्रकारचे अनेक प्रश्न झोपटे जिल्हापूरांनी या तालुक्यामध्ये केलेले आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणास पंधरा ऑगस्टपासून बसलेलं आहे हे उपोषण दाबण्यासाठी अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केलेले आहेत मागे एक वर्षापूर्वी सुद्धा आम्ही राय रायरेश्वरच्या मंदिराच्या खुले करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला होता कोणत्याही प्रकारचा त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही अशा अनेक त्यांचे प्रकार आहेत हे उघडकी येऊ नये ते काँग्रेसमध्ये असताना त्यांनी अनेक प्रकारचे घोटाळे केलेले आहेत जे लाटलेले हे दाबू दाबून टाकण्यासाठी सध्याच्या त्या सरकारमध्ये ते काँग्रेसमधून त्यांनी पक्षांतर फक्त याच्यातरीच केलेले भाजपमध्ये की हे प्रकरण उघड येऊ नये आणि सरकारच्या वतीनं हे प्रकरणं जाक झाकली जावीत किंवा दाबली जावीत आम्ही या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत शेवटी जनता न्याय आणि न्यायालय जनता जी न्याय देतील आणि त्याचं केलं आणि विशेष म्हणजे राजगड न्यायपीठची जे बांधकाम केलेली आहेत ना त्या चुकीच्या येणेशे येणे आदेशाच्या आधारे बांधकाम केलेले आहेत की त्याबाबतचं आज दिनांक अखेर डिमार्केशन झालेलं नाही शासनाकडून काय प्रतिसाद मिळाला आहे शासनाकडून आम्हाला फक्त या ठिकाणी प्रतिसाद असं मिळतो की तुम्ही उपोषण मागे आमची कारवाई चालू आहे आम्ही तुम्हाला न्याय देऊ पण आजकाल आम्ही त्यांना सांगितले की जोपर्यंत हे उपोषण याचे जे मुद्दे आहेत ते पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही आम्हाला तुमचं विज्ञा शोधण नको आहे आम्हाला कृती हवी आहे कारण अनेक वेळा मागच्या वेळेस माग मागच्या अनुभवा वाईट आहे काही मागच्या गेल्या वर्षी जे उपोषण झालं त्याचा कुठेही रायसी चौकशी झालं त्याचं कुठेही अजून आम्हाला फल फलित किंवा फळ मिळालेलं नाही अजून किती दिवस करणार आम्ही कितीही दिवस लागू किती मिळत नाही जोपर्यंत प्रशासनाला जागे आम्ही चालवणार होणार कोणत्या मुद्द्यांवरती काय चर्चा झाली प्रशासकीय अधिकार सगळ्या मुद्द्यावर चर्चा झाली आम्ही कारवाई चालू आहे आम्ही महानिर्मितीशी कॉन्टॅक्ट मध्ये आहोत हे करतो जे करतो महानिर्मितीशी आम्ही त्या मुंबई ची ऑफिस ची कॉन्टॅक्ट म्हणतो संपर्कात आहोत ते ॲक्शन घ्यायचं आहे ऍक्शन घ्या आम्ही उपोषण आमचं थांबू पण ते काय ऍक्शन त्यांनी चालू आहे मंत्री लेवलला थांबू लेवलला आहे त्यांनाच माहिती त्यांनी आम्हाला चार ते पाच पत्र दिले विनंती केली उपोषण थांबवा पण आम्ही ठोस कारवाई झाली शिवाय उपोषण थांबवणार नाही याच्यामध्ये एक आवाहन आहे तुम्ही की थोपटे पिता पुत्रांनी कागदोपत्रांनी त्याच एक हे द्यावं माहिती जाहीर करावी आम्हाला आवाहन आहे त्यांनी आम्ही आरोप करतोय त्यांच्यावर त्यांनी त्यांची कागदपत्र घेऊन आमच्याशी समोर समोर हे करावं आमची तयारी आहे कागद त्यांची तर घेऊन यावे आणि तुम्ही आरोप करताय त्यांनी सिद्ध करावं आम्ही त्यांना सांगतो की आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत त्यांचे ताब्यात त्यांची सगळ्या जमीन येऊन ताब्यात बेकायदेशीर ताब्यात सगळे असं एक तुम्ही सांगितलं की शासन किंवा अनेक प्रकारे आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न काय दबाव टाकलाय आपल्यावर दबाव म्हणजे तुम्ही उपोषण सोडवा करू नका आम्ही कारवाई करतो थांबा तुम्ही अनेक वेळा त्यांनी आम्हाला पत्र दिली थांबवा आम्ही तुम्हाला न्याय दिवस पाच वेळेस दिवस त्यांनी केलेले काय करत काही नाही आज सगळ्यात मला जी माहिती मिळ आहे या कृषीदारांनी कोणत्याही प्रकारचं पत्र दिले नाही असं मला खात्री आहे त्यांनी पत्र त्यांना दिलेले त्यांनी तालुक्याचे प्रमुख म्हणून तहसीलदार असतात प्रांत असतात या लोकांनी त्यांच्या सगळी खाती यांच्या अंतर्गत असतात पण या, या लोकांनी कोणतेही पत्र व्यवहार केलेला नाही असं मला तरी शंभर टेके त्याच्यामध्ये असं आपल्याला वाटतंय का प्रशासकीय अधिकारी पण यामध्ये सहभागी आहेत शंभर केंभर सहभागी अनेक प्रकरणा सातबारा हा फक्त तहसीलदारच करू शकतो तहशील जे कर्मचारीच करू शकतात तलाठी याच्यामध्ये करू शकतात सातबारा इरिगेशन खातं करत नाही मग सातबाऱ्यामध्ये जे उद्योग आहे काय सातबारा जे चुकीचे झालेले त्याच्यामध्ये पूर्णपणे तहसील खातं तहसीलदार किंवा तहशीलचे कर्मचारी सहभागी आहे प्रशासकीय अधिकारी कशा प्रकारे मदत करतो त्याची आम्ही दाखवत पुराव्याची माहिती यांनी साधी गोष्ट होती की त्यांनी आतापर्यंत हे जे आम्ही आरोप केले त्यांनी चौकशी करणं गरजेचं होतं त्याच्यात जे सात बाराचे गरज परिस्थिती काय आहे का आहे का असं त्यांनी काही गेलेलं नाही त्यांना सगळं माहिती आहे त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या सगळं लक्षात आले पण त्यांनी पुढची कोणती ॲक्शन घेतली नाही इथून पुढे किती दिवस उपोषण असेल आणि कशा प्रकारे असेल उपोषण आमचं शांततेचं मार्गात असेल आम्ही कुठलाही नंगा करणार नाही आम्ही कुणालाही त्रास देणार नाही पण उपोषण आमचे हक्काचं उपोषण आहे आम्ही शेवटपर्यंत किती दिवस लाग। लागू आणखी चार महिने लागू काय लागू पण आम्ही उपोषण सगळे मुद्दे मिटल्याशिवाय थांबवणार नाही प्रथम आमचा मुद्दा राहिला आमच्या ज्या महाराष्ट्राचा जे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे रायरेश्वरची जागा ही पहिल्यांदा खुली झाली पाहिजे पहिल्यांदा तोपटेंनी ती जागा स्वतःच्या नावावर घेतलेली ती शासनाच्या नावावर केली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा दिवाळीचा प्रश्न आहे तुम्हाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांची तिथे जि शपथ घेतली ही जागा झोपट्यांच्या इतरांच्या नावावर जावी ही एक तर त्या शास्त्राच्या ताब्यात राहील एखाद्या शासकीय संस्थेच्या ताब्यात राहील आणि मग त्यांच्या नावावर संबंध आहे दोपट्यांच्या संस्थेचा संबंध आहे <laughs> सगळ्यात <सब्णकार। laughs> महत्वाची गोष्ट आम्ही जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनानुसार झोपटे पिता एक्सप्रेस जनतेस जनतेस निराकरण करून द्यावं कागदपत्रे पुरवण्याविषयी किंवा नक्की परिस्थिती काय आहे याच्या खुलाश जनतेला माहिती विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा अशाच प्रकारे आंदोलन झालेलं होतं तेव्हा oh. एक तुमचे सहकारी होते ते उपोषणाला oh. बसलेले होते oh. ते विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर झाले आणि आता त्याच पक्षात आता संग्राम थोपटे गेलेले आहेत ते आता त्यांचा तो प्रश्न आहे का तिकडं काय आम्हाला माहिती नाही पण मी मी जरी आमचे आमच्या पक्षात खरेदी आले असतील असं तुमचं म्हणणं आहे तरी पक्ष आणि पक्षीय राजकारण आणि सामाजिक राजकारण हे वेगवेगळे मुद्दे समाज समाजाचा विचार करताना पक्षाचा विचार केला तर आपलं काही खरं नाही म्हणून पक्ष एका बाजूला ठेवायचा पक्ष वेगळी भूमिका आणि सामाजिक भूमिका वेगळी राहील माझ्या तर तुमचा विषय बरोबर आहे तुम्ही म्हणता की फक्त पिता पुत्रांनी ती द्या बरोबर बळप आता ही थोपट्यांच्या नावाने जागा आहे का त्या संस्थेच्या नावाने संस्था प्रमुख कोण असतो हा संस्था प्रमुख असतो बरोबर आहे पण त्याला कोणतरी असं ना शासनाचा एक धर्मदाय किंवा जरी काही केलं धर्मदाय आयुक्त जरी तसं असलं तरी करणारी कोण आहेत नाही करता ते बरोबर आहे ते करणारे बरोबर आहे पण त्याच्यावर काहीतरी कमिटी आहे ना त्यांची कमिटी असते हा त्यांच्या जागेश्वर डोंगरी विकास परिषद त्यांचीच यायची नाही आम्ही ते त्याविषयी म्हणत आहे की ती संस्था आहे बरोबर आपण एखाद्या संस्थेचं सहकार असते तर दर पाच वर्षांनी ती रिन्यू होती किंवा तिची निवडणूक प्रक्रिया लागते किंवा काहीतरी होत असे असे झालेत काय त्यांची व्यक्तिगत संस्था आहे संस्था आहे त्यांच्या पण ती सहकारातली आहे ना, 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 ना सहकाराची नाही त्यांची व्यक्तिगत संस्था आहे संस्था आहे वैयक्तिक व्यक्तिगत आहे म्हणजे काय त्यांचे आहेत काय पाच वर्ष लोकं असतील त्यांची ते आपल्याला व्यक्ती आपण बोलू शकतात मग आता त्याच्यावरती आपल्याला म्हणतात तुमची हे बाबा त्यांनी त्या संस्थेवरती किती वेळा सर पाच दर पाच वर्षांनी तर हे झालं असेल ना त्यांच्यावरती त्यांनी ऑडिट केलं असेल ना दरबा त्याला दर पाच वर्षं नाही हे केलं असेल प्रशासकीय मुद्दा झाला हा आणि अजून त्यांच्याकडे आपण ते नाही आणि

प्रक्रिया निवडून प्रक्रिया आहेच नाही त्याकडे आहे ना त्या प्रश्न देतो ही आहे घटना आहे संस्था आहे ती कायमपूर्वी आहे पाच वर्षाची त्यांच्याकडे बदल होतो असा अजिबात नाही मग त्या बदल घडण्यासाठी तुम्ही काय केला असं हा माझा मुद्दा आहे घटना ठरलेली आहे त्याच्यात आपण काय बदल करू शकतो आपण तक्रार करू शकतो मग तक्रारी सुद्धा काय होत नाही कारण ती घटना बनवताना ती करावी लागते

समाजाला परत करायला हा विषय आता दीद्णा दीद्णा ते जी ते सांगता आहेत बरोबर आहे तर ती दोघ खाजगी चोरपत वापरतात त्या सारखं खाजगी स्वरूपच वापरतात भर लावतो गोल कारख्याची जमीन आहे हा कुणाची जमीन येते राजगंड्यांवरची आजच्या पद्धतीने ते ऊस कोण लावतं ते कोण पाळतं खूप ते पाळतं दुसरं नाही कोण कोण पाळत नाही देतो त्याचं उत्पन्न कोण खातं तो ते खाता तर ते त्यांनी जारिकेला जाहीर करावं हे खात नाही तिथं आमची सामाजिक अशी मागणी आहे की तिथं सेल्फी पॉइंट ती हो। पर्यटन स्थळ म्हणून सगळी जागा ती शासन ताब्यात घेणं गरजेचं आहे नेकलेस पॉइंट येतो म्हणजे <coughs> आपल्या भोर तालुक्यातलं एक नंबरचं रायरेश्वर दोन नंबरचा आपण विचार केला तर बनेश्वर आहे राजगड हे राजवा राजवाडा आहे नागेश्वर आहे त्याच्यानंतर काही धरन। धरणं आणि धरणानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचा नेकलेस पॉइंट हा पर्यटन या ठिकाणी कितीतरी गाड्या तिथं असतात तिथं पार्किंग करता येत नाही यांनी कंपाऊंड करून ठेवलंय तिथं रोडला प्रॉब्लेम झाले की जागा शासनाची आहे गावची जागा आहे ती त्यांचं काही तुम्ही बोग तकबरोबर त्यांनी करून घेतलेला आहे दुसरी गोष्ट दांगोळी आदिली जे गा गावठाण विस्तार योजना आहे दलितांसाठी ते एकशे दहा प्लॉट पाडलेले त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा खर्चही झालेला आहे त्याला जिल्हाधिकाऱ्याची मंजुरी सुद्धा आहे पण त्या योजनेचा लाभ त्या दलितांना हा दिनांका केली दुसरं विशेष महत्त्वाचं म्हणजे त्या दलितांच्या गावठाण विस्तार योजने जी मुस्लिमांची दफनभूमी जागा होती ती तिथं शिफ्ट केली आणि त्याही समाजाला त्या जागेचा आज दिनांक अखेर कसल्या प्रकारचा लाभ मिळून दिलेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय ज्या उद्देशासाठी यांनी पहिला प्रस्ताव दिलेला होता ती राजगड ज्ञानपीठसाठी माध्यमिक शाळा धांगोडीशी आहे त्यासाठी आम्हाला शाळाचा जागा पाहिजे यासाठी त्यांचा मूळ अर्ज होता तो अर्ज यांनी बाजूलाच ठेवला आणि आज रोजी अशी परिस्थिती की ते साठ आठ जागेवरती कोट्यावधी कर्ज काढलेले पण कोट्यावधी कर्ज काढून ती जागा आज दिनांक अखेर अस्तित्वात नाही ती जागा दुसरीकडे शिकत म्हणजेच त्या जागेचा दुरुपयोग त्या जागेवर काढलेलं कोट्यावधीचं कर्ज मग ते कॉलेज हायस्कूल कुठे गेलं जागा कुठे गेली आणि सगळ्यात महत्वाचा विशेष मुद्दा म्हणजे आता जी राजगडने एनपीठची बिल्डिंग उभी केलेली आहे त्या बिल्डिंगची नक्की स्पॉट कुठं आहे तुमच्या टाउन प्लॅनिंगनुसार एने ऑर्डरनुसार हे एने ऑर्डरसुद्धा ऑर्डर ऑर्डरसुद्धा पूर्णपणे चुकीची दिलेली आहे त्यासाठी रस्ते भिस्ते चुकीचे दाखवलेले आहेत तो ऑर्डर ऑर्डरसुद्धा रद्द होण्यास पात्र आहे एक एकूणात दिलेला एने ऑर्डर एन ऑर्डर हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि त्यासाठी काढलेले बेकायदेशीर रस्ते आणि त्यानुसार केलेलं आत्मदिन नियोजन हे पूर्णपणे चुकीचं केलेले आणि त्या जागेचं आज दिनांक अखेर निश्चित जागेवर राहिली जागा निश्चित कोणाची कुठं याबाबत निश्चिती कोणाला सांगता येणार नाही स्वतः त्यांनी सांगावं ही निश्चिती इथे आहे कारण त्या जागेमधून नव्वद मीटरचा रस्ता गेलेला आहे त्या जागेमध्ये झोड वेगळे वेगळे होती ते बदलले कशी काय कशी या बऱ्याच थांबलेली त्याच्यामध्ये आणि सगळ्यात महत्वाचा विषय त्या जागेचे भूम्याविले कथेने जे नकाशे बनवलेले आहेत ते पूर्णपणे सहा ते सात नकाशे चुकीचे बनवलेले ते सुद्धा पूर्णपणे या दोन थोटे पिता पुत्रांच्या सांगण्यानुसार नकाशी बनवलेले आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की त्या दोघांनी पदाचा दुरुपयोग दो करून धांगोडी आणि केंद्र हाती ज्या जमिनी खरेदी केलेले आहेत त्यासाठी पीडब्ल्यूडी खात्याकडून बेकायदेशीर रस्ता कामे करून घेतलेले त्यासाठी शासनाचा निधी निधी दिलेला आहे तो, तो, तो पूर्णपणे निधी वाया गेलेला आहे आणि त्यांनी पूर्णपणे जनतेची गैरसोय केलेली आणि हे करत असताना ते रस्ते त्यांनी शेतकऱ्यांची जमिनीमधून केलेले हा त्यातला सिरियस मुद्दा आहे आणि याबद्दल आम्ही बरेच पत्र व्यवहार केले तक्रार दिले पण सर्व तक्रार अर्ज दाबून टाकलेले न्यायालयीन प्रक्रिया काय चालू आहे न्यायालयीन प्रक्रिया काय चालू आहे न्यायालयीन प्रक्रिया प्रक्रिया चालू आहे ना आता तुमच्या उड्डाणपूल बेकायदेशीर बनलेला आहे उड्डाणपूल साखर कारखाना कुठल्या हाती ते निगड्या हाती तो निगड्या हातीत असताना तो कुठं दाखवला हाती अशी खोटी पत्र चार दिलेले आणि प्रशासनाने तुम्ही म्हणता बरीचशी चुकीची कामं केलेली आहेत त्यांच्या सांगण्यावरून त्याच्याबद्दल तुम्ही न्यायालयात कधी गेला का, का नाही दे ते गेलेला त्याच्याबद्दल त्याच्यावर न्यायालयाचं काय तुम्हाला चालू आहे प्रोसिजिंग चालू आहे निकाल वगैरे काय झाले की नाही काय झालेलं नाही निकाल झालेला आहे तो अर्धवट आहे नक्की असं सांगता येणार नाही त्यांनी सांगाव नक्की जागा कुठली न्यायालयीन प्रक्रिया असा असेल त्यांना जागा शासनाने दिलेली न्यायालयाच्या म्हणण्यानुसार त्यांना जागा शास्त्रांनी दिलेली तर आमचं असं म्हणणं आहे मुस्लिमांची दफनभूमी जागा शास्त्रांनी दिलेली गावठाण विस्तार योजना जागा सुद्धा शास्त्रांनी दिलेली पण त्याचा उल्लेख का केला जातो न्यायालयीन प्रक्रिया जर सुरू असते तर तो असं उपोषण करता येतं का न्यायालयीन प्रक्रिया जर तुमची सुरू असेल असं उपोषण करता येतं का तुम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला म्हणतोय मी न्याय मिळत म्हणून आम्ही उतरलोय न्याय मिळत म्हणून आम्हाला उतरावं लागेल ना इथं तारका वगैरे पडतात का तुम्हाला तारखा पडायची तारखा नाही चौकटा तारीख ची तारीख पडली राजघाट चा निकाल लागलेला आहे पण त्या जागेबाबत निश्चित असं कोणाला ठिकाण सांगता येणार नाही मग त्यांचं जर असं म्हणणं असेल की त्यांना गव्हर्नमेंटनी जागा दिलेली तर आमचं म्हणणं असं आहे मग ही गावठाण विस्तार जागासुद्धा कलेक्टरने मंजूर केलेली मुस्लिमांची दफनभूमी सुद्धा जागा कलेक्टरने मंजूर केलेली त्यांना जागा अलर्ट झालेली त्याची मोजणी झालेली त्याचं डिमार्केशन झालेलं आहे मग त्या जागा गायब कुठं झाल्या मग त्या जागा शिफ्ट कोणी केल्या कशा केल्या कोणाच्या सोयीनुसार केल्या हे आमचे विषय त्यातमध्ये शिरिअस होते येते आणि त्याबाबत आम्ही येऊन पी ओन जी एम ओफिस कम्प्लेट केलेली म्हणजे आपण म्हणल्यानुसार की प्रधानमंत्र्यांकडे पण याबाबत आपण पत्र दाखल केलं त्याचं काय आम्हाला उत्तर अजून दिलंलं नाही आता किल्ले रायरेेश्वरचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित होताना दिसतोय कुकंडा बापटूचा तर मग ज्याच्यामध्ये काय समन्वं कारण उत्तर मिळालं नाही का उपोषण सोडलं गेलं त्यावेळेस त्यांनी त्यावेळेस या शिक्षण दे सामाजिक कार्यकर्ता आपण पाहू काय इथे जो गोंधळ आहे आणि आणखी प्रश्न तीन महिन्यात किंवा चार महिन्यात इलेक्शन झाल्यानंतर टीका लागल्यानंतर मार्गी लावतो आता जवळजवळ वर्ष व्हायला आलं टीका लागलेला अजून काही त्याच्यावर भूमिका झालेली नाही शासनाने मंत्रालय स्तराला ती फाईल गेलेली आहे मंत्रालयाने अजूनही त्याच्यावर काही लक्ष घातलेलं नाही जागा त्याचा खोटा असा होतो आहे की रायरेश्वरच्या मंदिराचा किंवा परिसराचा विचार विकास करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा निधी आपल्याला शासनाकडून बोलतो जागा कोरोच्या नावाने सोप्याची असतो तिची संस्था आहे त्यामुळे नाही त्यामुळे तिथं निधी टाकताना अडचण येते आणि त्यांचा काही संबंध असताना त्यांनी तिथं ते ज्या वेळेस शासनाचं नाव याचा आयुष्याचा पूर्ण विकास करणं शासनाला त्याला सोपं आहे म्हणून तो सास बारा बदल अतिशय नमजित नमूद करतो राजगड ज्ञानपीठला जी जागा आता मिळवलेली आहे तर त्या जागेपासून तेहतीस मीटर अंतरावरती या थोप्या पिता पुत्रांची सव्वीस एकर जमीन आहे त्या गटाला गट नंबर दोनशे सदतीस मध्ये राजगड ज्ञानपीठ आहे आणि गट नंबर एकशे एक्याण्णव मध्ये त्यांची जमीन आहे सव्वीस एकर मग त्या सव्वीस एकर जमिनीमध्ये त्यांनी राजगड ज्ञानपीठ का उभारलं नाही त्याची मग त्यांनी जमीन खरेदी कधी केल्या आणि राजगड जयंतपीठला मंजुरी कधी दिल्या त्यांनी जनतेला एक्सप्लेन करावं त्यांनी जागा कशा घेतल्या हे जनतेला त्यांनी एक्सप्लेन करावं रायरेश्वरच जे उपोषण सोडलं गेलं मागत त्यानंतरचा फॉलोअप काय घेतलाय का तुम्ही पत्रव्यवहार काय केलाय काय झालं कलेक्टर ऑफिसला अनेक वेळा जाऊन आलो रेट्रोला दोन जो भेटतो प्रस्ताव कलेक्टर काहीत ना आता रेड्रो ऑफिसमध्ये ज्या डेप्युटी कलेक्टर सर आम्ही प्रस्ताव मंत्रालय मंत्रालयात पाठवला आहे त्याच्यावर कार्यवाही होईल त्यानंतर मध्ये हिवाळी अधिवेशन उन्हाळी अधिवेशनामध्येच एपर्ला मला टी व्हीला माहिती मिळालं असाही माहितीही मिळालं की रायरेशीच्या जागेसंदर्भात आपल्या आमदारांनी काहीतरी तिथे मांडला आहे आमचं वाटलं आमदारांबद्दल काय तुमची चर्चा झाली का सकाळात सगळ्या संदर्भात झाली आमदारांसंबंधी चर्चा गेले दो दो दोन हजार सतरा सालापासून आम्ही समोरासमोर चर्चा येऊन करावी अशी त्यांना बरेच वेळा आम्ही विनंती केली मागणी केलेली येत नाही आता त्यांनी म्हणले ना विधानसभेमध्ये प्रश्न मांडला आमदारांनी याबाबत त्याबद्दल अशी काय तुमची सकारात्मक चर्चा झाली की नाही ते आमदारांनी आम्हाला शेतक दिला होता ते भेटतो दिलाय की आपण ते सर करू काय प्रॉब्लेम येणार नाही असं पण अजून ते झालेलं नाही त्यांच्याशी बाय पत्र केला तुम्ही आम्ही पत्र व्यवहार केला एक

त्या अनेक सोपटे झाली येईल उद्या काही जरा बनाव करून सो प्रशासनाची जबाबदारी आहे जिथं चुकीचं आहे तिथं तुम्ही ॲक्शन घेणे जर तो प्रशासन जर झोपलं असेल तर आम्हाला हा या आंदोलनाचा टप्पा किंवा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्हाला भविष्य उभं करावं लागेल आणि जेणेकरून असं खोकटे किंवा आणखी खोकट्यांनी किंवा इतर लोकांनी अशा प्रकारच्या शासकीय जागा समाजाच्या जागा ढापू नयेत समाजाच्या जागा समाजासाठी ठेवाव्यात शिक्षण संस्था त्यांना तो काढायची इतर जागा घ्यावी आणि त्यांनी बांधाव्यात शासनाच्या खाजगी लोकांच्या गावावरती पुन्हा गावाच्या जा जागा दापवून घेऊ नये त्या गावाला खाली करून द्याव्यात त्यांना बी आमची विनंती आहे की ज्या ज्या जा तुम्ही जागा घेतल्यात त्या जागा तुम्ही शासनाच्या जा गावाच्या ताब्यात द्याव्यात आणि विषय संपवा वाढून काय उत्साह नाही त्या जागा संपूर्ण सगळ्या जागा त्यांनी खाली कराव्यात मला शाळा पालक काय करायचं आहे ना इतकंच आहे का आमचं काही म्हणणं नाही आमचं त्यांचं काय काय शिकेल नाही वेळ काय नाही या ठिकाणी आपण तेच असेच म्हणणार आहे की प्रशासनाने सुद्धा सतर्क राहावं त्यांनी सुद्धा आपले आम्हाला मी व्हा त्यांनी करायचं